Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला कुरमुऱ्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. लाडू हे मी आता कुरमुरे घेतले आणि हे बघा, आता असे गाळून घेतले, असा बारीक भुस्सा पडतो बघा, असं सगळं साफ करून घेतले बघा. एवढे कुरमुरे आहेत त्यासाठी मी एवढा पाव किलो गूळ घेतला. आता त्याच्यात मी एवढा तूप टाकेल, थोडंसं पाणी टाकायचं. थोडंसं पाणी टाकलं ना तर पाक चांगला होतो तयार. आता गॅस बंद झाला. आता हे करायचं, असं चेक करायचं, वगळत नाही ना, एका जागेवर बसतो बघा, म्हणजे तयार झाला. आता याच्यात काय टाकायचं मी सांगते तुम्हाला. तयार झालाय. आता याच्यात एक ट्रिक आहे, त्याच्यात एवढा खायचा सोडा टाकायचा तर ते लाडू एकदम छान आणि चविष्ट लागतात. तेव्हा खायचा सोडा टाकला थोडासा आणि हे वेलची टाकले. हे टाकून बघा तुम्ही, खूप छान लागतात लाडू. हे याच्यावर ओतायचं.
छोटे मोठे करायचे, जास्त जसे आपल्याला वाटतील तसे करायचे आणि डबा भरून ठेवायचे. कुरमुऱ्याचे लाडू बांधून दाखवले बघा कसे बांधले तुम्हाला दाखवले. तुम्ही बी याप्रमाणे बांधा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.